चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की येणाऱ्या अश्विन शुद्ध पौर्णिमा, ज्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आहे, ज्याला शरद पौर्णिमा देखील म्हटलं जातं, या दिवशी ठीक रात्री 12 ते 12:39 या दरम्यान आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची आणि वर्षातून फक्त एकदाच भगवान विष्णू, इंद्र आणि माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि चंद्र यांची एकत्र पूजा करण्याची आपला एकमेव वेळ आणि एकमेव दिवस मिळत असतो. अति उच्च कोटीची, परत सांगते, लक्ष्मी प्राप्तीची ही धनलक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे, कोणीही चुकवू नये, साधी सोपी आहे पूजा मांडणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 दरम्यान आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची जी अति उच्च कोटी सेवा करायची आहे, जी वर्षातून एकदाच करता येईल, तिची पूजा मांडणी आणि साहित्य आणि ज्याची सेवा, मंत्र सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या दिवशी आपणास माहिती आहे की दूध हा नैवेद्य आपण दाखवत असतो चंद्रदेवताला, तर तो आपण दुधाचा नैवेद्य दाखवताना कुठला एक महत्वपूर्ण मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हटल्याने आपला अपमृत्यू टळतो, रोग म्हणजे कुठला काही रोग असेल आपल्याला, म्हणजे आरोग्य संबंधित काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, काही कुठले रोग असतील, आजार असतील, ते सुद्धा तुमचे बरे होतील आणि सोबतच अखंड लक्ष्मी तुमच्या घरात प्राप्त होऊ शकते. अशा प्रकारची अतिउच्च कोटीची सेवा असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की आपल्याला कोजागिरी पौर्णिमे दिवशी पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आता सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मंडळींनो, अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी आपणास माहिती असेल की शरद चांदणं असतं त्या दिवशी, आणि ते चांदण्या रात्रीमध्ये जे कोणी जागरण करतात, खेळतात, रमतात, त्या सगळ्यांवरती जी आहे कोजागिरी या दिवशी देवता जी असते, जे भगवान इंद्र आहे, विष्णू आहेत किंवा माता लक्ष्मी आहे, कुबेर देवता आहे आणि चंद्र देवता आहे, हे त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि भरभरून त्यांना आशीर्वाद देत असतात. हो, कारण की अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या दरम्यानच आपल्याला घरामध्ये पूजा मांडणी करायची असते लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेची, सोबतच काही सेवा देखील करायची असतात आणि नैवेद्य म्हणून आपल्याला त्या दिवशी दूध दाखवायचं असतं. फक्त कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त रात्री जागायचं, दूध प्यायचं एवढंच नसतं, तर प्रत्येक सणाला काही मंत्र, स्तोत्र, काही विधी, शास्त्रोक्त काही विधी आहेत, काही सेवा आहेत, त्या जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्याला हवं आहे ते सुद्धा आपल्याला त्याचा आशीर्वाद त्या देवतांकडून मिळत असतो. कारण की भगवान विष्णू, भगवान इंद्र, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवता आणि कुबेर देवता या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री त्या पृथ्वी तलावरती त्यांचं भ्रमण चालू असतं. ही एकमेव अशी वेळ आहे जी वर्षातून एकदाच आपल्याला या दिवशी या चारही पाचही देवतांचं एकदाच आपल्याला सेवा करायची वेळ मिळते आणि पूजा मांडणीमध्ये सुद्धा त्यांना एकत्र स्थान मिळतं, ती म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा. म्हणून आपल्याला ही वेळ चुकवायची नाही आहे. भलेही तुमच्या घरामध्ये स्त्रियांना मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल तर नाहीच करता येणार, पण मासिक धर्म असेल तर इतरांकडून घरात एखाद्या व्यक्तीकडून करून घ्या, पण आवर्जून कळकळीची विनंती आहे की ही वेळ दौडू नका, ही संधी घालवू नका. कोजागिरी पौर्णिमा वर्षातून रोज रोज येत नाही. प्रत्येक महिन्याची पौर्णिमा ही महत्वपूर्ण असते, पण कोजागिरी पौर्णिमा को जागृती, कोण जागा आहे हे बघण्यासाठी या जे महत्वपूर्ण देवता आहे ते पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. आणि जे कोणी आळशी, झोपाळू किंवा झोपलेला आहे त्या दिवशी रात्री, ते बघून त्यांच्यावरती ही देवता नाराज होतात आणि त्यांच्यावरती सदैव अलक्ष्मीचाच त्यांच्या घरामध्ये वास असू शकतो. म्हणून तुम्हाला सांगते आहे किंवा या दिवशी जागरण करायचंच आहे आपल्याला, आपल्याला दूध पण प्यायचं आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे आणि सोबतच काही सेवा देखील करायची आहेत. तर जास्त वेळ न घालता आपण आता बघूया पूजा मांडणीमध्ये काय साहित्य लागणार आहेत आणि पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे ती. तर मंडळींनो, तुम्हाला तर सुरुवातीला काय लागणार आहे, तर बरोबर तुम्हाला ठीक रात्री म्हणजे आता तुम्हाला सर्वप्रथम तारीख सांगते, 6 ऑक्टोबरला आपल्याला कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. 6 ऑक्टोबरला सोमवारी पौर्णिमा प्रारंभ दुपारी 12:24 सुरू होणार आहे पौर्णिमा तिथी. आणि सोबतच 7 ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी 9:18 ही जी पौर्णिमा तिथी आहे ती संपणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 6 तारखेला रात्री, परत सांगते, 6 ऑक्टोबरला सोमवारी रात्री आपल्याला 12 वाजण्याच्या अगोदर ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला लवकर व्हिडिओ पाठवते आहे, जेणेकरून तुम्हाला साहित्य तुम्हाला जमा करता येईल, काय लागतं ते, आणि त्यापर्यंत त्या पद्धतीने तुम्हाला तयारी सुद्धा करता येईल. तर आता बघूया आपल्याला. तर मंडळी, सुरुवातीला आपल्याला 12 ते 12:39, 12च्या अगोदर पूजा मांडणी करून घ्यायचं आणि आपल्याला सुरुवात सेवेची पूजेची आपल्याला 12 वाजता सुरू करायची आहे. 12 वाजता जोपर्यंत आपण पूजा मांडणी करतो आहे किंवा इथल्या ज्या काही सेवा पंचोपचार पूजा करतो आहे तोपर्यंत आपण जे काही कोजागिरी पौर्णिमेसाठी जे काही दूध आटवलेलं आहे ते दूध तुम्हाला चंद्राच्या चांदण्यामध्ये तुम्हाला बाहेर ठेवायचं आहे. त्याच्यावरती एखादे झाकण ठेवायचं, चाळणी वगैरे, आणि ते तुम्हाला तोपर्यंत चंद्राच्या चांदण्यामध्ये ते प्रकाशामध्ये ठेवायचं आहे इथली पंचोपचार पूजा आणि सेवा होईपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला तो नैवेद्य मध्ये आणायचा असतं. चंद्रदेवतेचा त्याच्यावरती आशीर्वाद मिळाला, त्याचा प्रकाश जो त्याच्यावरती पडला, एक प्रकारे चंद्रदेवाचा आशीर्वादच असतो तो, तो मिळाला की आपल्याला इथे तो नैवेद्य म्हणून इथे पूजेमध्ये दाखवायचा असतो. म्हणून ही क्रिया अगोदर करून घ्यायची, दूध आटवायचं आणि चंद्राच्या चांदण्यामध्ये बाहेर ठेवून द्यायचं. आता इथे पूजा मांडणी करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. एक चौरंग किंवा पाट घ्या, पांढरं वस्त्र घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते दिव्याचं तुम्हाला सुरुवातीला इथे म्हणजे औक्षण करून घ्यायचं आहे. हळद कुंकू अक्षदा तुम्हाला दिव्याला अर्पण करायचे आहेत आणि एक फूल अर्पण करायचं आहे. ते अशा पद्धतीने हे केल्यानंतर तुम्हाला अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आता तुम्हाला काय करायचंय, सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घ्यायचं आणि ते भरीव गोल करायचं आहे. भरीव गोल करायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला तांब्याचा तांब्या जो असतो हा पाण्याने भरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. त्याच्यामध्ये हळद कुंकू, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी. आणि तुम्हाला यात कलशाच्या बाहेर तुम्हाला इथे स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही 5 बोटाचे टिपके सुद्धा देऊ शकता हळद कुंकाची. त्याच्यानंतर तुम्हाला आंब्याचा एक डगळा आणायचा आहे किंवा 5 पानं असेल तर ते घ्यायचं आणि आंब्याचा डगळा तुम्हाला याच्यामध्ये सोडायचा आहे.
अशा पण तुम्हाला आंब्याचा डगळा याच्यामध्ये टाकायचा आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याचा डगळा याच्यात टाकायचा आहे. याच्यावरती नारळ वगैरे ठेवायचा नाही, फक्त जे तांदूळ घ्यायची, भरीव गोल करायचा, त्याच्यावर कलश घ्यायचा पाण्याने भरलेला, त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकायची आणि सोबतच एक तुम्हाला आंब्याचा डगळा त्यात टाकायचा आहे. बस एवढंच इथे करायचं आहे. स्वस्तिक किंवा 5 बोटं हळद कुंकाची याच्यावर काढायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता विड्याची जोड पानं घ्यायची आहेत. जोड पानं घ्यायची अशी, ती तुम्हाला इथे समोर मांडायची आहेत. त्याच्यानंतर परत अजून 2 जोड पानं घ्यायची विड्याची, ती तुम्हाला इथे मांडायची आहे. आता याच्यावर तुम्हाला काय ठेवायचं आहे, तर याच्यावरती तुम्हाला श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राची इथे स्थापना करायची आहे या पूजेमध्ये. म्हणून तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ठेवायचे, ते त्यांना आसन द्यायचं असतं, त्यामुळे तांदूळ ठेवायचे थोडे थोडे. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, तुम्हाला इथे मी दाखवते, ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र त्यांच्याकडे, त्यांनी श्रीयंत्र इथे तांदळावरती ठेवायचं आहे. आणि ज्यांच्याकडे कुबेर यंत्र आहे, बघा हे कुबेर यंत्र आहे, तुम्ही इथे वाचू शकता, श्री स्वामी समर्थ लक्ष्मी कुबेर यंत्र, तर हे कुबेर यंत्र तुम्हाला इथे ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र नाही आहे त्यांनी काय करायचं, 2 सुपारी घ्यायच्या, अख्ख्या मोठ्या सुपारी घ्यायच्या आणि ह्या सुपारी प्रत्येक वर्षी या पूजेसाठी वापरण्यासाठी वेगळ्याच ठेवायच्या. दुसऱ्या कुठल्या पूजेमध्ये ह्या सुपारी वापरायच्या नाही, फक्त आणि फक्त कोजागिरी पौर्णिमेसाठीच या 2 सुपारी यूज करायच्या असतात. म्हणून इथे तुम्ही श्रीयंत्र ठिकाणी सुपारी ठेवू शकता आणि कुबेर यंत्राचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी ठेवू शकता. दोन्ही दाखवते आहे, ज्यांच्याकडे श्रीयंत्र कुबेर यंत्र त्यांनी ते ठेवायचं, नसेल तर तुम्ही 2 सुपारी त्यांचं प्रतीक म्हणून ते ठेवू शकता तांदळावरती. मग त्यांना तुम्हाला इथे ठेवल्यानंतर परत तुम्हाला थोडासा इथे एक हे घ्यायचं आहे, परत तांदूळ घ्यायचे थोडेसे. इथे तुम्हाला चंद्र आता आपल्याला काढायचा आहे, म्हणजेच काय, भरीव तांदळाचा तुम्ही इथे गोल काढायचा आहे. हे झाली चंद्रदेवता, ही झाली चंद्रदेवता इथे. आता या पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये शंख सुद्धा ठेवायचा आहे, शंख इथे स्थापित करायचा आहे. ते केल्यानंतर आता श्रीयंत्र म्हटलं तुम्हाला इथे कमळगट्ट्याची माळ ठेवणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळे इथे कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. ही झाली मांडणी. ह्याच्यानंतर तुम्हाला आता ह्या सर्व देवतांची पंचोपचार पूजा अर्चा करून घ्यायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. आता सर्व देवतांना आपण हळद कुंकू अर्पण करून घेऊयात. चंद्रदेवतेला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ते शंखाला करायचं नाही, शंखाला फक्त अष्टगंध लावायचा असतो. ते केल्यानंतर आपल्याला सर्वांना फुलं अर्पण करायची आहेत.
ही फुलं अर्पण करायची, चंद्रदेवताला इथे फुल अर्पण करायचं या पद्धतीने. हे केल्यानंतर तुम्हाला आता जे आपण आता ही पूजा मांडणी इथे केली, आता आपण पूजा मांडणी केल्यावर ह्याच्यानंतर आपल्याला सेवा करायच्या असतात. सेवा झाल्यानंतरच आपला दुधाचा जो काही नैवेद्य आहे तो आपला चंद्राचा जो चांदण्यामध्ये ठेवलेला आहे आपण प्रकाशामध्ये, तो सेवा झाल्यावरती मध्ये आणायचा आणि मग इथे नैवेद्य म्हणून दाखवायचा असतो. इथे पाण्याचा भरीव चौकोन करायचा आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट नैवेद्य दाखवते. आता ह्या दुधाचा इथे नैवेद्य ठेवायचा, इथे एक पाण्याचा छोटासा लोटा ठेवायचा आणि या दुधाच्या नैवेद्याला तुम्हाला 3 वेळेस तुम्हाला गायत्री मंत्र म्हणून ओवाळायचं असतं तुळशीच्या पानाने. ते तुम्हाला ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव सदिमहिं धियो प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव सदिमहिं धियो प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव सदिमहिं धियो प्रचोदयात् असं म्हणून तुम्हाला एक तुळशी पत्र येथे दुधात टाकायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुम्हाला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्याणाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं पाणी फिरवायचं आणि तुम्हाला तुळशी पत्र इथे मध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून सर्व देवतांना ते प्रसाद अर्पण झालेला आहे असं त्याचा अर्थ होतो. एवढी साधी सोपी मांडणी आहे, याच्यात दुसरं काही जास्त लागत नाही. एवढं तुम्हाला जी तयारी आहे ती तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रात्री ठीक 12 ते 12, 12:30 म्हणजेच 12 किंवा 12:39 पर्यंत तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला दूध ठेवण्याचा जो काही टायमिंग आहे आपल्याला चंद्राच्या झोतामध्ये किंवा प्रकाशामध्ये तो तुम्हाला सांगितलं 12:30 पर्यंत ठेवायचं, तोपर्यंत तुमची सेवा वगैरे होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद त्या दुधामध्ये देते आणि मग तो इथे नैवेद्य म्हणून आणून ठेवायचा असतो. त्याच्यानंतर तुम्हाला पंचोपचार पूजा झाली की तुम्हाला हा दुधाचा नैवेद्य जो आहे तो दुधाचा नैवेद्य आता घरातल्या व्यक्तींनीच आपण जो प्रसाद म्हणून जो घेतो सगळ्यांनी दुधाचा नैवेद्य दाखवल्यानंतर, तर तो दुधाचा नैवेद्य सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायच्या अगोदर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तो सांगते, इथे स्क्रीनवर पण मी तुम्हाला देऊन देईन. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्तापन नाशयंतु मम सर्वदा. परत एकदा सांगते, ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. असा दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच तो घ्यायचा असतो, बाहेर वाटायचा नाही. आणि या ज्या सुपाऱ्या आहेत त्या पूजा झाल्यावरती दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला बाजूलाच डब्यामध्ये ठेवून द्यायच्या आणि प्रत्येक वर्षी कोजागिरी पौर्णिमेलाच ते आपल्याला वापरायच्या असतात. हे अशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. आता लक्ष्मी प्राप्तीच्या कुठल्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगेलच. आता सर्वप्रथम तुम्हाला याचं महत्व सांगते, या पूजेचं काय आहे ते. आता ही जी पूजा आहे ती खूप जास्त महत्वाची आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे ही सेवा म्हणजे लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्त लक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. जे आळशी, प्रमादी आणि झोपाळू माणूस प्रत्यक्ष प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते आणि कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला काय म्हणतात तर अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरत असते. कोण झोपलं आहे, कोण जागा आहे ते ती पाहत असते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. म्हणून कोण जागतय को जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडलेलं आहे. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्र ही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करत आहे किंवा नाही तो पाहत असतो. वारंवार तो को जागरती असे विचारतो आणि त्याच्यावरूनच हे नाव रूढ झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल की ही किती अतिउच्च कोटीची सेवा आहे, ज्याच्यामध्ये भगवान इंद्र, भगवान म्हणजे विष्णूंचा पण प्रतीक म्हणून इंद्र देवताचं प्रतीक म्हणून कलश घेतला आहे. श्रीयंत्र म्हणजेच माता लक्ष्मी, कुबेर देवता, चंद्र देवता आणि आपल्याला विष्णूंना प्रिय असलेला शंख, दक्षिणावती शंख, या सर्वांची तुम्हाला एकत्र पूजा करण्याचा हा वर्षातून एकमेव संधी मिळणार आहे. त्यामुळे दौडू नका ही संधी. साधी सोपी पद्धत आहे बघा, जास्त काही अवघड नाही आहे याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्हाला साधे सोपे पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे आणि ठीक 6 ऑक्टोबरला सोमवारी रात्री 12 वाजेच्या अगोदर ही पूजा मांडणी करून घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला 12:30 पर्यंत, 12 ते 12:30 पर्यंत दूध तुम्हाला पूजा सेवा होईपर्यंत चांदण्याच्या प्रकाश झोतात ठेवायचा आहे, प्रकाशामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून त्यांचा तो आशीर्वाद त्याच्यावर पडेल. आणि त्याच्यानंतर आपल्या सेवा झाल्या इथल्या की मग त्या इथे आणून ठेवायच्या आहेत. आता ज्या काही सेवा याच्यामध्ये करायच्या आहेत त्याच्यासाठी मी स्पेशल उद्या व्हिडिओ करेल नक्कीच, कारण की तो छोटासा व्हिडिओ असेल, कारण की आज व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त गडबड होऊ शकते. तर स्पेशल या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत, अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. पण आजच्या पुरतं ही पूजा मांडणी तुम्हाला सांगितली आहे आणि कुठला मंत्र बोलायचा आहे नैवेद्य दुधाचं प्राशन करताना ते नक्कीच त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि सर्वजण सेवेकरी सर्वजण कोणी कोणी आता तर त्या दिवशी म्हणजे 6 ऑक्टोबरला रात्री 12:39 पर्यंत या सेवा दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा चालू असतात. आता कोणाकोणाला जाणं होत नाही केंद्रामध्ये, म्हणून तुम्ही घरच्या घरी सुद्धा ह्या सेवा करा आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत. नक्कीच तुमच्यावर पण कृपा आशीर्वाद भगवान इंद्र देवता, माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि चंद्र देवतांचा असो हीच आशा करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.